घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती.
आदित्याच्या कुशीत ग चांदण्याचा झुला.
इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती.
नंद झुल्यावर तुझा
रे मोगयाच्या फुला.
त्या शब्दांना अर्थ असावा, नकोत नुसती वाणी.
उंच उंच आकाशी हो तरू हा डुलला.
सूर झुलावे परस्पर्शांचे, नकोत नुसती गाणी.
छाया माया तुयावरी
करी मोगयाच्या फुला.
त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी.